नमस्कार, साथी न्यूज इंडिया या यूट्यूब चॅनलमध्ये मी शकील सय्यद आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. नुकतीच तेरा ऑक्टोबर रोजी आरक्षण सोडत जाहीर झाली आणि ही आरक्षण सोडत जाहीर झाल्यानंतर अनेक कार्यकर्ते हे आपल्या नेते मंडळींकडे जाऊन आपल्या स्वतःसाठी तिकीट मागत आहेत आणि आपली पंचायत समिती आणि जिल्हा परिषदसाठी आपल्याला जागा मागत आहेत आणि असे अनेक इच्छुक उमेदवार आहेत, काही संभाव्य उमेदवार आहेत, यांच्याबरोबर आपण जाऊन भेटत आहोत आणि त्यांच्याशी चर्चा करत आहोत. असे असं आपण आज सध्या वाठार निंबाळकर या गटात गटामध्ये श्री अ, वाखरी गाव आहे आणि वाखरी गावातील अ, उमेदवार आहेत श्री नवा पाटील. अ, नवा पाटील हे भैरवनाथ यात्रा कमिटीचे अ, अध्यक्ष आहेत आणि आपण त्यांच्याशी सविस्तर चर्चा करण्यासाठी बोलण्यासाठी आलेलो आहोत. पाटील साहेब नमस्ते.
नमस्ते.
आता अ, अनेक नेते मंडळी हे अ, तिकीट मागण्यासाठी जात आहेत अनेक ने- आपल्या नेत्यांकडे, परंतु आता राजकीय परिस्थिती जी आहे आता उमेदवाराविषयी आणि तुम्हाला नक्की या उ- उमेदवारीविषयी काय वाटतं, तुम्हाला नक्की उमेदवारी भेटेल किंवा काय काय सांगता येईल?
हां, आता वाठार जिल्हा परिषद गटाची जी अशी परिस्थिती आहे, नवीन माणसाला संधी मिळावी असं सर्वसामान्य जनतेचं म्हणणं आहे.
बरं, नवीन माणसाला संधी मिळावी आणि अ, तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला अ, संधी भेटेल अ, राजे गटातर्फे?
संधी श्री श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी संधी दिली तर आम्ही लढणारच आहे. जर म्हणजे त्यांनी संधी दिली, तिकीट दिलं तरच आम्ही पुढचा विचार म्हणजे करणार आहे.
नक्कीच तुम्ही या मिळालेल्या संधीचं नक्कीच अ, सोनं करचाल याविषयी अ, काही दुमत नाही, परंतु अ, सध्या तुम्ही आता निवडणूक लढ- लढण्यासाठी इच्छुक आहात का?
हो.
तुम्ही इच्छुक आहात, परंतु आता मी पाहतोय की अ, वाखरी गाव आणि ह्या वाखरी या गावातून सुद्धा अनेक एक दुसरं नाव येतंय, जे नाव विरोधी गटामधून येतंय, श्री तुकाराम शिंदे. आणि हे तुकाराम शिंदे तुमचे मामा आहेत आणि तुम्ही सुद्धा आता अ, राजे गटामधून तिकीट मागत आहात आणि जर समजा तुकाराम शिंदे यांना तिकीट मिळालं तर अ, मामा बचे अशी निवडणूक होऊ शकते, तर तुम्ही अ, कसं या आव्हानाला सामोरं जाल, काय सांगचाल?
महाराज साहेबांनी आदेश दिला तर आम्ही लढायला म्हणजे तयारच आहे आणि लढत व्हावीच मामा भाच्याची. महाराज साहेबांचा आदेश पाहिजे.
महाराज साहेबांचा आदेश जर तुम्हाला मिळाला तर तुम्ही अ, नक्कीच पुढची निवडणूक लढचाल आणि तुमच्यासमोर जरी मामा असतील किंवा आणखी कोणी असेल तरी तुम्ही त्यांच्याबरोबर हे निवडणूक लढवणार असं तुम्हाला वाटतंय?
मामा असो नाही तर दुसरं कोणी असो, महाराज साहेबांचा आदेश आला की आम्ही थांबणार नाही, आम्ही लढवणारच.
नक्कीच अ, तुम्ही हे निवडणूक अ, लढवणार, परंतु अ, श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर हे अ, चांगल्या पद्धतीने विकास कामं करतायत आणि असं असताना राजे गटाची राजकीय परिस्थिती याविषयी तुम्हाला काय वाटतं?
राजे गटाची जी गट माणसं विभागली ती गावोगावातली ही एकत्र येऊन काम करणार, त्याच्यामुळं राजे गट आत्ता बी स्ट्रॉंग आहे.
आता ही जी पंचकृषी आहे, या पंचकृषीतील लोकांचं नक्की म्हणणं काय येते, त्यांचा तुम्हाला किती सपोर्ट येतोय?
पंचक्रोशीतल्या लोकांचं म्हणणं आहे की नवीन नवीन चेहरा असावा आणि पंचक्रोशीतल्या लोकांचं नवीन चेहरा असावा असावा असं म्हणणं आहे त्यांचं.
श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या माध्यमातून जर तुम्हाला संधी मिळालीच तर अशी कोणती कामे असतील की तुम्ही प्राधान्याने हातामध्ये घ्याल आणि ही कामं अ, विकास कामं मार्गी लावण्यासाठी तुम्ही सुरुवात करचाल, अशी कोणती विकास कामं आहे की त्याला तुम्ही प्राधान्य द्याल?
विकास कामे म्हणजे झेडपीतनं काय काम असतात ती घरोघर जाऊन आपण ती लोकांपर्यंत पोचवण्याचा प्रयत्न करू.
जसं की
आरोग्य असेल, शिक्षणाचं असेल, ही समधी कामे आम्ही महाराजांच्या माध्यमातून पूर्ण करण्याची ताकदीने उभे राहू.
हं. शिक्षणामध्ये काय असं करता येईल की आता आपण पाहतो की अ, अवस्था शिक्षणाची इंग्लिश मिडियमकडे जर कल वाढतोय मुलांचा, पालकही तिकडे वळत आहेत, मग असं अ, काय करता येईल?
शिक्षण
कॅम्प्युटरचा जमाना सध्या आहे, सध्या
कॉम्प्युटर जमान्यानेच आपण चालू म्हणजे शिक्षणाच्या माध्यमातून बी.
कॅम्प्युटर जमाना आणि अ, शाळेची आता अ, नवीन ज्या इमारती असतील, आता अनेक अ, अनेक शाळा आपण पाहतो की त्यांची पडझड झालेली आहे, डागडुजीसाठी काय करता येईल, त्यासाठी काय करता येईल?
वाठार जिल्हा परिषद गटातल्या जी जुन्या शाळा आहेत, इमारती पडझडीचे जे आहेत ते नवीन बांधू, डागडुगी करू, असं रामराजांच्या माध्यमातून आपण प्रयत्न करू.
ढेकळे साहेब, आता अनेक युवक शिकलेले आहेत, सुशिक्षित सुशिक्षित युवक आहेत आणि असं असताना अनेक युवकांच्या हाताला काम नाही, यासाठी तुम्ही काय करचाल?
हाताला आत्ता तरी म्हणजे कमीच कंपनी महाराजांनी आणलेली आहे, त्याच्यात जवळजवळ भरपूर लोक ह्या भागातले कामाला जातील. आणखीन कसं काम वाढेल ही चर्चा महाराजांच्या बरोबर नवीन पोरांना कशी कामं मिळतील जास्तीत जास्त तो देखील प्रयत्न करू आम्ही.
आता आम्ही पाहतोय अनेक गावामध्ये फिरतोय आणि फिरत असताना आम्हाला आरोग्याची व्यवस्था ही कोलमडलेली पाहायला भेटते. म्हणजे छोट्या मुलाला जरी ताप आला, एखादी घरातली स्त्री आजारी असेल तरी त्या स्त्रीला तालुक्याच्या ठिकाणी घेऊन जावं लागतं. अशा वेळेस तुम्ही काय करचाल, काय सांगचाल?
आरोग्याचं ते तर आहेच परिस्थिती तशी, पण त्याच्यात बी सुधारणा करू. महाराजांच्या माध्यमातून कसं घरपोच सेवा होईल, कसं त्या माणसाला जवळ पडेल हे समजच बघितलं जाईल.
आम्ही आता पाहतोय की अशा इतक्या शासकीय योजना आहेत, इतक्या शासकीय योजना आहेत की एखाद्या आमदाराला सुद्धा सगळ्या योजना ते सांगता येणार नाहीत. अगदी एवढ्या शासकीय योजना कोणाच्या तोंडपाठ नसतात सुद्धा. तर एवढं पुस्तक पाहिलं तर एखाद्या माणूस म्हणेल की एवढ्या योजना आहेत, परंतु ह्या योजना सामान्य लोकांपर्यंत तळागाळापर्यंत पोहोचत नाहीत. यासाठी तुम्ही काय करचाल?
या पोचत नाहीत ह्या योजना ज्या आहेत त्या आम्ही घरपोच पोचवण्याची व्यवस्था करू.
प्रत्येक नागरिकाला तुम्ही योजना कशी अ, पोचल त्याविषयी तुम्ही प्रयत्न करताच आहात, परंतु आता श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्याकडून तुम्हाला तिकीट भेटेल, ते तुम्हाला जवळ करतील, याविषयी तुम्हाला काय वाटतं?
प्रत्येक नागरिक तिकीट भेटेल, जवळ करतील, आम्ही त्यांच्या जवळचेच आहात, पण ती शेवट त्यांच्यावरच आहे. त्यांनी दिली संधी तरी आम काम करू, नाही दिली तरी त्यांचंच काम करणार आम्ही.
तर हे होते माननीय श्री नवनाथ ढेकळे. नवनाथ ढेकळे उर्फ नवा पाटील वाकरीगावचे आहेत आणि श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर व श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांचे ते कट्टर कार्यकर्ते व विश्वासू आहेत. अनेक दिवसापासून ते राजेगटाचं काम करत आहेत आणि आपण पाठीमागच्या काही दिवसापूर्वी सुद्धा पाहिलं की श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांची खूप मोठी अ, चांगली सभा ही वाकरी या गावामध्ये पार पडली होती आणि ही सभा वाकरी या गावामध्ये झाल्यानंतर अ, अनेक लोक या सभेला हजर होते आणि अ, पंचक्रोशीतली सगळ्यात मोठी ही सभा मला वाटतं की अ, या गावामध्ये झालेली मला तरी आठवतंय. तर आता आपण अ, आरक्षण जाहीर झाल्यानंतर अनेक नेते मंडळी आपल्या नेत्यांकडे जात आहेत आणि तिकिटाची मागणी करत आहेत. असे इच्छुक उमेदवार कोण आहेत, अ, जे ज्या उमेदवारांना सध्या तिकीट भेटू शकतं अशा उमेदवारांकडे आपण जात आहोत आणि त्यांच्याशी सविस्तर चर्चा करत आहोत. आता आता आपण सध्या वाकरी या गावामध्ये आहे आणि वाकरी या गावामध्ये श्री नव नवनाथ पाटील यांच्याबरोबर आपण बोलत आहोत. तर अ, साथी न्यूज चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे हे जे आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे येणारे व्हिडिओ आपल्याला पाहायला भेटतील. साथी न्यूज चॅनलचा आपण आपण व्हिडिओ पाहिला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार, धन्यवाद.